नमस्कार मित्रमैत्रिणींनो, overthinking करायची सवय तुम्हालाही आहे का? या सवयीपासून सुटका हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अलीकडच्या दगदगीच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्ती अतिविचार करत असते. प्रत्येकाला overthinkingची सवय लागली आहे. आजकाल खूप लोक जास्त विचार करण्याच्या समस्येला सामोरे जातात. <clears throat> या लोकांच्या मनात एकच प्रश्न वारंवार येत असतो, तो म्हणजे overthinkingची सवय कशी बंद करायची? आणि हाच प्रश्न सारखाच त्यांच्या मनात का येतो यामागे सुद्धा काही कारण आहेत. जास्त विचार करण्याची सवय माणसाच्या आयुष्यातील आनंद संपवून टाकते. वैज्ञानिकदृष्ट्या ही वस्तुस्थिती आहे की जी लोक साधारणपणे विचार करतात त्यांचा मेंदू चांगल्या प्रकारे काम करतो. याउलट जी लोक जास्त विचार करतात, overthinking करतात, त्यांचा IQ सतत कमी होत राहतो. स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकाला overthinkingची सवय लागली आहे. प्रत्येक गोष्टीचा, लहान सहान गोष्टीचा सुद्धा अतिशय विचार करण्याची सवय प्रत्येकाला लागली आहे. एखाद्या माणसाला एकही विचार न करता शांत बसणे खूप कठीण झाले आहे, कारण कसले ना कसले विचार आपल्या मनात येतच राहतात. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो आणि अचानक दुसरा विचार आपल्या मनात येतो, त्याच वेळेला तिसरा विचार देखील आपल्या मनात येतो. हे असंच चालत राहतं आणि याचाच परिणाम आपल्या मनावर होतो. जर विद्यार्थी असाल तर गुणांचं टेन्शन, जर जॉब करणारे असाल तर कामाचे टेन्शन, गृहिणी असाल तर वेगळेच टेन्शन. या अशा गोष्टींमुळे आपले मन नेहमी कशाचा ना कशाचा विचार करतच असते. जास्त विचार करण्याची सवय आपल्याला कमजोर आणि सुखी जीवन संपवणारी असते. जास्त विचार करण्याची सवय मेंदूची क्रिएटिव्हिटी कमी करते आणि मनाला कमकुवत बनवते. वैज्ञानिक संशोधनानुसार माणसाच्या मनात जवळपास 70,000 विचार येतात. त्यातले 95% विचार काहीच कामाचे नसतात व ते विचार जास्तीत जास्त निगेटिव्हच असतात. खूप वेळा आपल्याबरोबर असं होतं की आपण समस्येवर उपाय एकदम सोपा असतो, पण आपण त्याच्यावर इतका विचार करतो की समस्या अजूनच वाढवून बसतो. चला तर मग अतिविचार करण्याची सवय आपण कशी डोक्यातून आटोक्यात आणू शकतो, असे कोणते बदल आहेत जे आपण स्वतःमध्ये करून अतिविचार म्हणजे overthinkingपासून स्वतःची सुटका करू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे आपल्या परिस्थितीचा स्वीकार करा. सध्या आपल्या आयुष्यात जे काही सुरू आहे याची जाणीव स्वतःच्या मनाला करून द्या. जाणीवेतून जास्त विचार करण्याची सवय कशी थांबवू शकतो? आपल्या डोक्यामध्ये काय चालू आहे याची जाणीव असणे फार महत्त्वाचे आहे. ते भलेही खूप सोपे वाटत असेल, पण आपल्याला हे सुद्धा लक्षात येत नाही की आपल्या डोक्यात काही नकारात्मक विचारसुद्धा चालू असतात आणि आपण त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून असे वावरत असतो जणू सगळे काही ठीक आहे. तुम्ही जास्त विचार करत असाल, नकारात्मक विचार करत असाल तर प्रथम ते मान्य करा. कारण आपण जोपर्यंत एखादी गोष्ट मान्य करत नाही तोपर्यंत आपण ती बदलू शकत नाही.
जेव्हा आपण आपल्या मनाला जे होत आहे त्याची जाणीव करून देतो, हे मान्य करतो की हे योग्य नाही, तेव्हाच बदलाला खरी सुरुवात होते. तुम्ही एखादी डायरी जवळ बाळगू शकता. जेव्हा जो विचार मनात येईल तो लिहून काढा. सगळेच नाही लिहिता आले तरी चालेल, पण जे काही लक्षात येण्यासारखे आहे ते लिहा. मग ते नकारात्मक असोत किंवा सकारात्मक, याने फरक पडत नाही. यामुळे आपल्याला आपल्या मनात काय चालू आहे हे समजण्यासाठी मदत होईल. त्यानंतर ते बदलणं अगदी सोपं होईल, कारण आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या मनात नक्की काय चालू आहे. त्यामुळे स्वतःची जाणीव स्वतःला करून द्या. त्यामुळे तुमची overthinkingची सवय थांबवण्यासाठी लिहून काढून स्वतःला त्याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करा. 2. ध्यान करा. ध्यान करून जास्त विचार करणे कसे थांबवता येईल हे पाहू. ध्यान करणे, मेडिटेशन करणे आरोग्यासाठी चांगले आहे आणि ते केलेच पाहिजे असे म्हणून करू नका. ध्यान करा. आपण आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी ते खरंच मदत करू शकते. आपल्याला जेव्हा आपण आपल्या मनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी टेक्निक वापरून प्रशिक्षण करतो, ध्यान केल्याने मन भरकटत असेल तर त्याला पुन्हा मागे आणतो, तेव्हा हळूहळू आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो. लक्षात ठेवा, आपण आपल्या मनावर ताबा मिळवला नाही तर आपले मन आपल्यावर ताबा मिळवेल आणि हे फक्त आपल्या मानसिक आरोग्यावरच परिणाम करणार नाही तर संपूर्ण आयुष्यावर परिणाम करेल. त्यामुळे मनाला ताब्यात ठेवा आणि ध्यान यावर खरंच काम करू शकते. जर पहिल्या काही दिवसात लक्ष केंद्रित करणे जमले नाही तर निराश होऊ नका. नियमबद्ध व्हा आणि रोज ध्यान करत राहा. ध्यान करणे जास्त विचार करण्याच्या सवयीला सोडवणारा खात्रीशीर मार्ग असू शकतो. 3. नेहमीच्या कामावर लक्ष केंद्रित करा. लक्ष केंद्रित करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे जे काम करताय त्यामध्ये आपले पूर्ण लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही आता जे काम करताय त्याकडे लक्ष देता आणि काय काम करताय याची जाणीव ठेवून मनातील विचारांच्या जाळ्यात अडकत नाही, तेव्हा तुम्ही खरे मनावर ताबा मिळवण्यासाठी समर्थ होता. जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा हवेत लांब श्वास घ्या आणि तुमचे पूर्ण लक्ष वातावरणावर केंद्रित करा. स्वतःला डोक्यातल्या विचारांमध्ये अडकवून भरकटल्यासारखे फिरू देऊ नका. जरी तुम्ही एखादे साधे काम करत असाल, जसे की व्हिडिओ बघणे, तेव्हा खरंच तो व्हिडिओ बघा. मनातल्या गोंधळाला विराम द्या. जेव्हा तुम्ही हे रोज कराल तेव्हा तुम्हाला याची सवय होईल आणि ही जास्त विचार करण्याची सवय कधी निघून जाईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. कधी कधी तुमच्या मनामध्ये विचार चालू असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देऊ शकाल. 4. स्वतःला स्वतःच्या विचारांपासून वेगळे करा. हे काम तुम्ही मनाला प्रशिक्षित करत असतानाच करू शकता.
तुमचे विचार तुम्हाला हानी तेव्हाच पोहोचवू शकतात जेव्हा आपण त्यांना आपल्या आयुष्याशी जोडायला लागतो आणि आपलं आयुष्य आपल्या विचारांसारखं प्रतिरूप समजायला लागतो. तुमच्या विचारांचे नियंत्रण तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते बदलू शकता याची जाणीव जेव्हा तुम्ही स्वतःला करून देता तेव्हा तुम्ही तुमच्या मनावर प्रचंड शक्ती मिळवता. तुम्ही तुमच्या विचारांच्या मदतीने कार्यक्षम होऊ शकता. पण जर तुम्ही तुमच्या विचारांच्याच ताब्यात आलात तर मात्र तुम्हाला जसे आयुष्य हवे तसे मिळवणे अतिशय कठीण होईल. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा द्या. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा देणे आणि स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे अतिशय महत्त्वाचे आहे. 5. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. सकारात्मकतेतून जास्त विचार करण्याच्या सवयीपासून कसे दूर राहता येईल ते पाहू आणि स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर असे जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला overthinkingची जास्त सवय असेल, हे उपाय जर तुम्ही जास्त विचार करत असाल, overthinking करत असाल तर हे उपाय तुम्ही आवर्जून करा. यातील दुसरा उपाय म्हणजे ध्यान करा, मेडिटेशन करा. यामुळे तुम्हाला खूप सारा फायदा मिळेल आणि तुमची जी overthinkingची सवय आहे ती हळूहळू कमी होईल. कारण overthinking हे आपल्या शरीरासाठी, मनासाठी चांगले नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.